हॅलो फ्रेंड्स, मी आहे ज्योत्स्ना. Prakam creations and recipesच्या माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण ओल्या हळदीचं लोणचं करणार आहोत. अतिशय चविष्ट असं ओल्या हळदीचं लोणचं, ज्यामुळे आपली रोगप्रतिकारशक्ती वाढेल, पचनक्रिया तर सुधारतेच, त्याचबरोबर शरीरावरील सूज देखील कमी करण्यास मदत होते, सांधेदुखी देखील कमी होते. अशी ही अँटीऑक्सिडंट असलेली अत्यंत गुणकारी औषधी वनस्पती म्हणजे ओली हळद. याचं लोणचं करून आपण रोजच्या आहारात नक्कीच घ्यायला हवं. त्यासाठी आपण इथे ओली हळद घेतलेली आहे. तिला मी स्वच्छ धुवून उन्हामध्ये वाळवून घेतलेली आहे. अशी ही सुकी झाल्यानंतर कोरडी झालेली ही जी हळद आहे त्याचे आपण सालं काढून घ्यायची आहेत. तर सोलाण्याच्या साहाय्याने इथे सगळी सालं व्यवस्थित काढून घ्यायची आहेत, जेणेकरून त्याचा कडवटपणा कमी होतो. तर अशा प्रकारे सगळी ओली हळद आपण व्यवस्थित सोलून घेणार आहोत. फ्रेंड्स, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपी आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. आता इथे आपली सगळी ओली हळद व्यवस्थित सोलून झालेली आहे. आपल्याला हव्या त्या आकाराचे व्यवस्थित त्याचे काप करून घ्यायचे आहेत. किती सुंदर रंग दिसतोय ना, नॅचरल, खूपच छान अशी ओली हळद आहे ही. अगदी सुंदर याचं लोणचं तयार होतं, चव तर छान असतेच, त्याबरोबर आपल्याला त्याचे औषधी गुणधर्मसुद्धा मिळतात. अशा प्रकारे आता आपण इथे सगळी ओली हळद व्यवस्थित बारीक काप करून घेतलेली आहे. अतिशय सुंदर असा रंग त्याला आलेला आहे. आता हे सगळं आपण एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. त्याची सालं सगळी आपण काढल्यामुळे त्याचा रंग अतिशय सुंदर दिसत आहे आपल्याला. त्यानंतर आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर इथे साधारण दीड चमचा मी मिठाचा वापर इथे केलेला आहे. ही पाव किलो ओली हळद आहे, त्यामध्ये आपल्याला तीन लिंबाचा रस वापरायचा आहे. लिंबू आणि मिठाचं पाणी सुटल्यानंतर ओली हळद पटकन मुरते. आता हे व्यवस्थित आपण ह्याच्यामध्ये लिंबू पिळून घ्यायचे आहेत आणि एकजीव करायचं आहे. इथे मसाल्याची तयारी करूया. इथे घेतलेले आहेत दोन चमचे जिरे, तीन लिंबू, मेथी दाणा एक चमचा, तीन चमचे बडीशोप आणि एक चमचा हिंग. त्यानंतर इथे एकशे पंचवीस ग्रॅम म्हणजेच अर्धा पाव राईची डाळ आपल्याला घ्यायची आहे. आता एक पॅन गरम करून घ्यायचा आहे. त्यामध्ये हे मसाले सगळे हलकेसे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर तीन चमचे बडीशोप, दोन चमचे जिरे, एक चमचा मेथी दाणा व्यवस्थित आपण हलक्या बारीक गॅसवरती भाजून घेणार आहोत, जेणेकरून त्यातलं मॉइश्चर सगळं निघून जाईल आणि लोणचं आपलं दीर्घकाळ टिकायला मदत होईल. आता हे छान भाजून झालेलं आहे, आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच पॅनमध्ये आपण मोहरीची डाळ छान भाजून घेणार आहोत. गॅस बारीकच ठेवायचा आहे, यातलं आपल्याला फक्त मॉइश्चर घालवायचं आहे. तर व्यवस्थित बारीक गॅसवरती आपण थोडीशी भाजून घेतलेली आहे आणि ती एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. तर बघू शकता आपली गॅसवरती भाजून झालेली डाळ आपण जी काढून घेतली होती ती थंड करायची आहे. मसाले आपले थंड झालेले आहेत. मसाले थंड झाल्यानंतर थोडेसे जाडसर असे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायचे आहेत. त्याच भांड्यामध्ये आपण राईची डाळ जी थंड करायला ठेवली होती तीसुद्धा थोडीशी जाडसर अशी वाटून घेतलेली आहे. त्याची खूप बारीक पावडर केलेली नाही आहे. त्यानंतर एक पॅन गरम करायचा आहे. त्यामध्ये आपल्याला साधारण दीडशे ग्रॅम तेल घालायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण जे वाटून घेतलेले मसाले आहेत ते घालणार आहोत. त्यानंतर एक चमचाभर हिंग घालायचं आहे. त्यामध्ये एक चमचाभर हळद घातलेली आहे.
आता व्यवस्थित हे आपल्याला मिक्स करायचं आहे तेलामध्ये. गॅस बंद केलेला आहे. आता यामध्ये आपण जी मोहरीची डाळ वाटून घेतली होती ती डाळसुद्धा मिक्स करणार आहोत. व्यवस्थित डाळ मिक्स करून ते थोडंसं थंड करत आपल्याला मिश्रण ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकता गॅस मी आता बंद केलेला आहे. त्यामध्ये ही सगळी मोहरीची डाळ घालायची आहे. फ्रेंड्स, जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला रेसिपी आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. तुमच्या एका कमेंटमुळे मला नक्कीच प्रोत्साहन मिळेल, तर मला कमेंट नक्कीच करत जा. छान छान रेसिपी मी चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत, त्या रेसिपीसुद्धा माझ्या एकदा नक्की बघा. तर आता इथे सगळं एकजीव झालेलं आहे. आपल्याला हे थंड करत मिश्रण ठेवायचं आहे. त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे गूळ. तर गूळ घातल्यामुळे चव नक्कीच वाढते. लिंब आता हे आपण हे मिक्स करून घेणार आहोत. ओल्या हळदीचा कडवटपणा आणि गुडा गुळाचा गोडवा असं दोन्ही एकत्र केल्यानंतर त्याची चव ही खूपच छान लागते. तर आता आपण हे सगळं व्यवस्थित मिश्रण मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता गॅस बंदच आहे. हा गूळ याच्यामध्ये आपोआपच विरघळेल, ते थोडंसं मिश्रण गरम असल्यामुळे. त्यानंतर इथे आपण जी हळद त्यामध्ये मीठ आणि लिंबू घालून ठेवलं होतं त्याला छान पाणी सुटलेलं आहे आणि हळद थोडीशी नरम देखील झालेली आहे. हा सगळा मसाला आता थंड झाला आहे. तर थंड झालेला मसाला आपण ह्याच्यावरती ओतून घ्यायचा आहे. आता हे सगळं आपण मिश्रण एकत्र करायचं आहे. एकजीव करून एका स्वच्छ धुतलेल्या आणि उन्हामध्ये सुकवलेल्या काचेच्या बरणीमध्ये आपल्याला हे लोणचं भरून ठेवायचं आहे. साधारण पाच सहा दिवसामध्ये लोणचं छान मुरतं, चवीलासुद्धा खूप छान लागतं. तर अशा प्रकारचं लोणचं एकदा नक्की करून बघा. तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. अशाच छान छान रेसिपीसाठी आपण भेटूया पुढच्या भागामध्ये. तर अशाच प्रकारे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून वेगवेगळ्या रेसिपींसाठी चॅनलला नक्कीच फॉलो करत राहा. Thanks for watching.